NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
आर एल स्टील कंपनीत बॉयलरच्या भट्टीत स्फोट होऊन कामगार जखमी, कंपनी व्यवस्थापनाकडून माहिती देण्यास टाळाटाळ. पैठण तालुक्यातील चितेगाव एम I D सीमधील आर एल स्टील कंपनीमध्ये एक जानेवारी बुधवार रोजी बॉयलरच्या भट्टीचा स्फोट झाला आहे. त्यामध्ये कामगार गौरव कुमार हे जखमी झाला आहे. मिळालेली माहिती अशी की एक जानेवारी बुधवार रोजी कंपनीत कामगार काम करत असताना बॉयलरचा भट्टीचा स्फोट झाल्याने त्यामध्ये चार ते सहा कामगार जखमी झाल्याची माहिती परिसरातील नागरिकांकडून मिळत आहे. मात्र त्या कंपनी व्यवस्थापनाला याबाबत फोनवर संपर्क केले असता त्यांनी म्हटले आहे की आमच्या कंपनीमध्ये बॉयलर भट्टीचा स्फोट झाला आहे, परंतु कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. फक्त एक कामगाराला पायाला छोटेसे मार लागल्याने जखमी झाला आहे. त्याला पुढील उपचारासाठी औरंगाबाद येथील बेंबडे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. बाकी काही झालेलं नाही. परंतु याबाबत माहिती घेण्यासाठी कंपनीच्या गेटवर गेले असता सुरक्षा रक्षकांनी कंपनीत गेट पास एंट्री न देता कंपनीचे कोणतेही अधिकारी आपल्याशी भेटू शकत नाही, कंपनीत कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडलेली नाही, अशा प्रकारचे उत्तर दिले आहे. या कंपनीमध्ये अनेक घटना घडतात आणि कंपनी कोणत्याही मीडिया प्रतिनिधींना माहिती देण्यास टाळाटाळ करते. मागील वर्षी याच कंपनीत एका कामगाराचा मृत्यू झाला होता. मागील महिन्यात NAVSURYA NEWSमध्ये याबद्दल न्यूज बातमी प्रकाशित करण्यात आली होती. या कंपनीत काम करणाऱ्या कामगाराचा मृत्यू कंपनीत झाला होता आणि एक वर्ष उलटूनही त्या कामगाराला कोणतीही आर्थिक मदत आतापर्यंत मिळालेली नाही.
नवनवीन ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.